मावळ आमदार सुनील शेळके यांच्या वडगाव शहरात जनसंवाद दौरा दरम्यान नागरिकांच्या समस्या जाणून घेत असताना येथील महिला वर्गाने आमदार शेळके यांच्याकडे या भागात चालू असलेल्या जुगार मटका अड्ड्याविषयी सांगताच आमदार सुनील शेळके यांनी येथील मटका अड्ड्यावर छापा मारला. याशिवाय शहरातील वाढती गुन्हेगारी व तरुणांमध्ये वाढणाऱ्या व्यसनांच्या प्रमाणाला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनास सूचना दिल्या असून नागरिकांनी देखील जागरूक राहण्याबाबत आमदार शेळके यांनी विनंती केली. आमदार शेळके यांच्यासमवेत जनसंवाद साधण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दरम्यान प्रत्येक व्यक्तीची तक्रार जाणून घेऊन जागेवरच त्याचे निरसन करत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. वडगाव मावळच्या केशवनगर भागात दौरा सुरू असताना नागरिकांनी रेल्वे लाईनच्या बाजूला मटका अड्डा सुरू असल्याने खूप त्रास होत असल्याच्या तक्रारी आमदार शेळके यांच्याकडे मांडल्या. त्यामुळे आमदार शेळके यांनी थेट ताफ्यासह मटका अड्ड्यावर जाऊन मटका अड्डा चालवणाऱ्या व्यक्तीला रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले.